माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आपण प्रक्रिया पूर्ण करून घेऊ. नुकतीच आता देवेंद्रजी यांची निवड झालेली आहे, त्यांचं मनापासून स्वागत. पाणीजी यांना विनंती आहे की त्यांनी देवेंद्रजींचं स्वागत करावं. आपल्या निरीक्षक श्रीमती निर्मलाजी वो भी माननीय देवेंद्र जी का स्वागत करें. आपल्या प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांना नम्र विनंती आहे, त्यांनी देवेंद्रजीचं स्वागत करावं. आपले
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.